आवाज आवाज मोठा घ्या.
थोडा आवाज मोठा घ्या भाऊ, थोडा आवाज आवाज.
सगळं मोठं ना ना.
आज या ठिकाणी बार्शी नगर परिषदेचे दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून आज आम्ही आदरणीय आमच्या भगिनीताई तेजस्विनी प्रशांत कथले यांचा या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरत असताना त्यांचं नगराध्यक्षपदाला नाव निश्चित केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी नगराध्यक्ष आणि बेचाळीस जागा या ठिकाणी एकवीस प्रभाग या ठिकाणी आहेत. त्यामध्ये आम्ही जवळपास छत्तीस जागा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लढवतोय आणि सहा जागा शिवसेना शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी लढवतोय. आदरणीय अजितदादांबरोबर पण आमचा संपर्क झालेला होता, परंतु काही कारणास्तव थोडं तेही बी फॉर्म आम्ही या ठिकाणी दादांची काय उमेदवार, परंतु त्या काही तांत्रिक अडचणीमुळं त्या गोष्टी घडू शकल्या नाहीत. परंतु आम्ही सगळेजण या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी ही निवडणूक लढवतोय आणि निश्चितपणानं सर्व बार्शीतील जनतेच्या आशीर्वादानं, विश्वासानं या ठिकाणी ही निवडणूक आम्ही जिंकण्याकरता प्रयत्नशील राहू. आणि भगवंतचरणी प्रार्थना करतो की या बार्शी तालुक्याचा थांबलेला विकास पुन्हा सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी भगवंतानी आम्हाला यश द्यावं महायुतीला, अशी भगवंतचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि आज या ठिकाणी मनापासून आनंद होतो की महायुतीच्या माध्यमातून आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय. आज या ठिकाणी शिवसेनेचे निरीक्षक आदरणीय आमचे मार्गदर्शक माजी आमदार माजी मंत्री खंदारे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. जिल्हा प्रमुख या ठिकाणी आमचे सहकारी मित्र ठोंगे साहेब उपस्थित आहेत, आंधळकर साहेब उपस्थित आहेत. त्याचबरोबर शिवसेनेचे अध्यक्ष माने जे उपस्थित आहेत, माने साहेब उपस्थित आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे महावीर कदम, आर पी आयचे आमचे अविनाश गायकवाड, आम्ही सर्व या ठिकाणी मंडळी फडणवीस साहेब, शिंदे साहेब, दादा आठवले साहेब आणि आमचे जेवढे काही घटक पक्ष आहेत सगळेच, या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी एकत्रित येऊन जेही आणखी आमचे छोटे मोठे घटक पक्ष जे काय सगळेजण असतील या राज्यामध्ये फडणवीस साहेबांबरोबर काम करणारी मंडळी सर्वांनाच आम्ही विश्वासात घेण्याचा प्रयत्न केलेला. शेवटी आता काही जागा उमेदवार त्या ठिकाणी देणं किंवा असणं नसणं हा थोडा आमच्या चर्चेतनं भाग आहे, परंतु आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी ही निवडणूक लढवतोय आणि निश्चितपणानं यश आम्ही खेचून आणू असं आपल्या माध्यमातून सांगू.